Operation Sindoor नंतर दुसऱ्या दिवशी पाकिस्तानकडून कुपवाडामध्ये गोळीबार, भारतीय सैन्याकडून जशास तसे उत्तर. Operation Sindoor नंतर पाकिस्तानकडून नापाक कृत्य सुरू आहेत. पाकिस्तानकडून वारंवार उचकवण्याचा प्रयत्न केला जात आहे. पाकिस्तानने ऑपरेशन सिंदूरच्या दुसऱ्या दिवशीही जम्मू काश्मीरमधील काही भागात गोळीबार केला आहे. पाकिस्तानने कुपवाडा जिल्ह्यातील नियंत्रण रेषेवर सीमापार गोळीबार केला आहे. कुपवाडामधील करनाह भागात गोळीबार करण्यात आल्याची माहिती आहे. भारतीय सैन्यानेही याचं सडेतोड उत्तर दिलं आहे. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार पाककडून मध्यरात्री करनाह भागात नागरिकांच्या भागात निशाणा बनवण्यात आला. पाकिस्तानकडून मोर्टार डागण्यात आले. भारतीय सशस्त्र दलाने गोळीबाराला सडेतोड उत्तर दिलं आहे. आतापर्यंत या गोळीबारात कोणाच्याही मृत्यूची माहिती मिळू शकलेली नाही. Operation Sindoor नंतर पाकिस्तानी सैनिकांनी गोळीबार सुरू केला होता, ज्यानंतर बुधवारी करनाहकडून अधिकांश नागरिकांना सुरक्षित भागात हलवण्यात आले आहे.